देश आपला हा भारतभूमी ही आपलीच आहे, याची ही भात आणि तो हिंदी, तो मुसलमान, तो चांभार, तो मार, हा मांग, हा मराठी, याच्यात काहीच विषय नाही. सदा सर्व एक आहे जात मानवाची. ते त्यांनी केलं, आता हे आमचे मुलं करणार नाही.
का बरं?
का करणार नाही की आमचे मुलं आम्ही शाळेत टाकली. आमच्या नंदीबाईला विचारायचे, आमचा नंदीबैल व्हावा नाना करून शनी त्यांना गावोगाव जर गेलं तर लोक आम्हाला म्हणतात की एवढे घोड्यासारखे झाले, काम करायला तुम्हाला काय झालं.
बर.
आता मुलं आमच्या शाळेत आहे, शिकतात, ती मुलं करणार नाही, त्यांना पाणी मागायची सुद्धा लाज वाटते. ते बी आम्हाला म्हणते तुम्ही कशाला फिरत्या म्हणून शनी, कष्ट करून खाऊ आपण. शिकल्याच्या नंतर म्हणले चांगलं होईल, आम्ही शिकवायला घातलं.
हां.
आम्हाला शिक्षण नाही, मी अंगठ्या बहादूरच आहे. आम्ही जर एखादा जर आमच्या विषयी आला बेमार माणूस तर त्याला आम्ही, तो जर आज मारणारा जर असेल तर त्याला आम्ही सांगतो की तुला 22 वर्षाचा आयुष्य आहे, तू 40 वर्ष जगणार, तुझी सुखा जिंदगी गुजारणार. या पद्धतीत आम्ही त्यांना ऊर्जा देतो. प्रत्येकाच्या रक्तात बदल नाही, पण हे लोकांचा काहीतरी पेह निर्माण करणं, काहीतरी भेष निर्माण करणं, जातीवाद करणं, हे चुकीचे विषय आपल्या देशाची, की हिंदीच बोलावं लागेल, मराठी शब्दाचा वापर करावा लागेल, हा चुकीचा विषय पूर्णपणे.
बरोबर.
पण याच्यामध्ये काय आहे, पतिव्रताची हाल आणि पेढे खाती छिन्नाल अशी गोष्ट आहे. जो ज्याने काहीच केलं नाही तो फाशी जातो आणि जो खून करतो ते निर्दोष सुटतो. असा हा कलियुगाचा प्रभाव आहे, असा हा कलियुगाचा प्रभाव चालू आहे.
बरं, आता मला हे सांगा.
तो Sukha Patil कसला माणूस म्हणायचं, 35 भाकरी खाणारा कसला माणूस म्हणायचा तो?
हा.
35 भाकरी खाणारा माणूस तो कसा असायला पाहिजे?
कुठं बघितला तुम्ही?
आ आम्ही Youtube ला पाहिलं, Youtube ला पाहिलं की 35 भाकरी खाणारा माणूस, त्या माणसाला काय म्हणायचं?
कुठं बघितलं? हा. हा. कसं काय बघितलं तुम्हाला Youtube ला? कसं काय दिसलं उद्या?
पुढं आम्ही अचानकच बघितलं, ते आलं त्यांचं पाहिल्याच्या नंतर 35 भाकरी खाणार आणि गाडीभर संडास करणार, तो माणूस कसला म्हणायचं?
हा.
हा, बांधभर संडास करणं म्हणजे इतक्या भाकरी खाणं म्हणजे तो राक्षसच म्हणायचं.
हा. होय.
हो, राक्षस म्हणायचं ते.
तुम्ही पूर्ण मुलाखत बघितली का?
हा, आम्ही पूर्ण मुलाखत बघितली त्यांची.
होय. होय.
हा, आम्हाला असं म्हणजे आश्चर्य वाटलं होतं की ह्या कलियुगातला राक्षसच म्हणायचं ते.
काय वाटलं तुम्हाला बघून? होय.
हा
बर. तुम्ही खाऊ शकता का?
हा, आम्हाला एक भाकर लय झाली, एक भाकर आम्ही खातो.
तुम्ही खाऊ शकता का?
35 भाकर खाणं म्हणजे एक जोक नाही. तो राक्षस म्हणायचं पहिल्या जन्मात आणि मानव रूपामध्ये राक्षस जन्माला आला.
हा. आणि तसा माणूस बघितला का हो तुम्ही?
आमच्या जिंदगीत कधी बघितला नाही. खातात माणसं 2 भाकरी, 3 भाकरी, 2.5 भाकरी खातात.
हा.
35 भाकरी, 10-10, 15-15 लिटर दूध प्यायचं, केळं खायचे, कणसं, एक गुंठ्यातले कणसं खाणं म्हणजे काय जोक आहे का?
कंस तुम्ही बघितली ते कधी?
आम्ही ते कंस खाल्लेले बघितले, गुंठ्यातलं ते शेंगा एक गुंठ्यावरच शेंगा खातं म्हण की त्याच्यातून आपल्यासारख्याने छटाक शेंग जर खाल्ली तर आपल्याला संडासला जावं लागतं.
हा.
आणि एक गुंठ्यातली शेंग खाणं म्हणजे ते राक्षस म्हणायचं कुंभकर्ण.
होय. हा. तुम्ही म्हणजे आता ज्या पद्धतीने त्यांनी तो काळ सांगितला, तो काळ, त्या काळाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हो, आम्हाला आमचे बाप दादा परदादामध्ये 7 पिढ्या ह्या नंदी बैलाच्या व्यवसायामध्ये गेल्या.
हा.
पहिले लोक नंदी दारात आल्याच्या नंतर पूर्ण लोक जमा व्हायचे.
हा.
आणि आताच्या काळामध्ये आता TV निघल्या आणि मोबाईल आले, या मोबाईलमुळं नंदी बैलावरली भावनाच त्यांची उडाली.
बर.
लोक नंदीला पाहिलं की दूर पाळतात, का की त्यांनी मोबाईलचे बटन दाबले नंदी बैल म्हणून शनी तर त्यांना नंदी बैल चित्रकला बघायला मिळते.
हा.
परंपरेमध्ये नंदी जर गावात जर गेला, शाळेवर जर गेला तर सर लोक नंदीला बोलवायचे की मुलांना खेळ करून दाखवा, सांग सांग भोलेनाथ पाऊस पडेन का, असे शाळातले मुलं आमच्या नंदीबाईला विचारायचे.
हा. हा. बर.
आमचा नंदीबैल व्हावा नाना करून शनी त्यांना सांगायचं आणि मुलं खुश व्हायची.
बर.
आताच्या ह्या काळामध्ये लोक नंदीबैल जर आला तर लोक लक्ष टाकीत नाही, दूर दूर पळतात.
तुमचं नाव काय हो?
माझं नाव संतोष भगवान भिशे,
आणि तुम्ही कुठले?
राहणार कडा सहकारी साखर कारखाना, तालुका आष्टी आणि जिल्हा बीड.
तुमच्या आधी कोण करत होते?
माझ्या आधी माझे वडील करायचे, त्याच्यानंतर माझे आजोबा करायचे, आजोबाच्या केल्याच्या नंतर त्यांचे वडील करायचे, आजे पणजे पूर्णपणे 7 पिढी याच्यामध्ये झाली.
हा. तुम्ही एकदम जुन्यापैकी कोणाला बघितलं तुम्ही?
आम्ही जुनापैकी आमच्या आजोबाला बघितलं, आमच्या वडिलाला बघितलं, वडील वारले.
आजोबा, ज्यावेळेस आजोबा तुमचे होते त्यावेळेस त्यांच्याकडे नंदीबैल होता.
हो, त्यांच्याकडे नंदी होता.
तो नंदीबैल कोणता होता?
तो नंदी हाच काँक्रेट जातीचा होता, काँक्रेट जातीचा नंदी होता.
हा. ह्याला नाव ठेवता का तुम्ही काय हो?
याला नाव आहे ना नंदू म्हणून शिनी.
बर.
हो,
आणि आजोबांचे नंदीबैल पाळला त्याला नाव काय होतं?
त्याला मारुती नाव होतं त्या नंदीचं.
होय.
हो,
आजोबाबरोबर तुम्ही फिरलाय कधी?
आजोबाने आम्हाला लहानसं तो आजोबा म्हणजे 30 वर्षाचा कालीवाद होऊन गेले आजोबा वारून शनी.
बर.
तर असे झालं की आता ही परंपरा पहिल्यासारखी राहिली नाही.
हा.
आमच्या वडिलांनी केलं, आजोबांनी केलं, परत आजोबांनी केलं, ते त्यांनी केलं.
हा.
आता हे आमचे मुलं करणार नाही.
का बरं?
का करणार नाही की आमचे मुलं आम्ही शाळेत टाकले, आम्हाला शिक्षण नसल्यामुळं आम्ही आमचं भटकत जीवन होतं, भटकत जिवंत असल्यामुळं आम्हाला शिक्षण झालं नाही.
बर. हा. हा.
आणि आमच्या आयुष्यामध्ये आम्ही हे केलं असं आमच्या मुलाला आम्ही करायला लावणार नाही, का की आम्हाला हे भटकत जीवन नको आहे, याचा कंटाळा आला आम्हाला.
हा. बर.
गावोगाव जर गेलं तर लोक आम्हाला म्हणतात की एवढे घोड्यासारखे झाले, काम करायला तुम्हाला काय झालं.
हा.
पहिलं जुने लोक मानायचे, आताचे लोक मानत नाही, का की शिकल्या सवारलेले जे लोक आहे आणि जे भटके समाज आहे, जो
हा. बर. हा.
म्हणजे गाय गरीब लोक आहे हे जास्त मानतात, हे आम्हाला दानधर्म जास्त करतात.
हां.
ते म्हणजे त्यांना जाण आहे, गरिबीची जाण आहे.
हां. हां.
आणि आमचे आयुष्य दादा परदादा हे असे भटकंतीमध्येच गेले. आता मुलं आमची शाळेत आहे, शिकतात, ती मुलं करणार नाही, त्यांना पाणी मागायची सुद्धा लाज वाटते मुलांना.
मुलांना.
आता ते फिरत नाही, जातच नाही ते.
का बरं? का बरं?
ते त्यांना शिक्षण शाळेत घातलं आम्ही.
हां.
आम्हाला जर
शिक्षणामुळे काय झालं हो?
शिक्षणामुळं ते आता ते शिकायला लागले ना, ते बी आम्हाला म्हणते तुम्ही कशाला फिरत्या म्हणून शनी, कष्ट करून खाऊ आपण.
हां. बर.
आणि काही काही नोकरी करतात, कोणी पोलीस झालं, कोणी मिलिटरीमध्येच गेलं.
नाही नाही, मला काय म्हणायचं आहे, तुम्ही म्हणले ना आता लाज वाटते, मग शिक्षणामुळे काय झालं?
हां, बदल झाला त्यांच्यात, त्यांच्यात बदल झाला की आता ही आमची जी प्राणपरी आहे ही मुलं करणार नाही, ही आमच्या आम्ही टिकवली, आमची मुलं टिकवणार नाही, बंद होणार.
हां. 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 बर. इथनं पुढं हे बंद होईल का? होय.
हो, ही प्राणपरी बंद, आम्ही टिकवली, आमचे मुलं करणारच नाही ना.
हां.
आता ते शिकले, शिकल्यावर ते नोकरी काही धंदा उद्योग करणार.
कशामुळे तुम्हाला वाटतं हा बदल कशामुळे झाला हो? काय वाटतं तुम्हाला?
बदल शिक्षणामुळं, आणि लोक जे मानेना शिक्षणामुळंच मानेना. हे सगळं लोकांच्यात आता लोक पैशाच्या हवीमुळं लागलेले.
बर.
पैसा आला की लोक विचारत नाही कोणी कोणाला.
हां. हां.
आता तुमच्या तुमच्या श्रीमंताच्या घरी नंदीबैल उभा जर राहिला तर ते आम्हाला हाकलून काढते, पुढं व्हा जरा, पुढं व्हा, इथून गर्दी कमी करा, पुढं व्हा, पुढं व्हा, गर्दी कमा. आणि एखाद्या गरीबाच्या घरी उभा राहिला तर ते आमच्या नंदीला हळद कुंकू लावतात, त्याची पूजा करतात, आदर करतात, 10-5 रुपये देतात आम्हाला.
मग हे बघून तुम्हाला काय वाटतं? तुमची फिलिंग काय येतं?
हा, आता हे आम्ही केलं, आमचे मुलं करणार नाही.
हे बघून तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला हे बघून काय वाटतं?
काय
हे जे तुम्हाला लोक म्हणतात तुम्ही पुढे जावा, इथं थांबू नका, हे बघून तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला वाईट लागतं ना. बळीराजांनी धर्म केला, प्रसाद गेला पण त्यांनी धर्म केला.
हां.
जे लोक मानणारे आहेत ते लोक देतात, आणि जे लोक समजा चीड करणं, ए बाबा इथं ढोलका वाजवतो तू, तू नंदी का उभा घेऊन उभा राहिला, एवढा मोठा झाला घोड्यासारखा आणि तो अजून भीक मागतो, असे करतात लोक.
बळीराजा कोण होता हो?
हा
बळीराजा.
बळीराजा हा कृष्णा, बळीराजा हा शेतकरी, बळीराजा हा शेतकरी होता.
हां.
शेतकऱ्यांनी त्यांनी आपला धर्माचा हात वर केला.
हां.
शेवटी भगवान तो स्वतः महाविष्णू त्यांच्याकडे गेले आणि धर्म मागायला. त्याच्यासारखा भक्त नव्हता, त्याच्यासारखा पुण्यवान नव्हता, पण त्याला हरवायचं होतं. मग बळीराजाला वचन मागितलं ईश्वराने. वचन घेऊन शनी 3.5 पावलं जागा मागितली.
बर.
पहिला पाऊल दिला पृथ्वीला वेढा दिला, दुसरा पाऊल दिला आकाशे पाताळ, चारही दिशा बंद केल्या, आणि एक शेवटी एक पातळ पाताळामध्ये घातला, आणि एक पाय म्हणला कुठे ठेवू आता अर्धा उरलेला, तर म्हणला माझ्या टाळूवर ठेवू.
हां.
टाळूवर ठेवल्याच्या नंतर खाली प्रसाद खाली गेला तरी धर्माचा हात त्यांनी वरच केला.
हां.
बळीराज्य आहे म्हणून आम्ही हा नंदीचा व्यवसाय करतो.
बरं, मला हे सांगा, आता तुम्ही म्हटला ना शिक्षणामुळे झालं, म्हणजे चांगलं झालं का वाईट झालं हो?
बोला. हो, चांगलं झालं ना की आम्हाला बी भटकंते जीवन नको.
हां. हां.
आम्हाला बी आमची परंपरी भटकंत्यामध्येच गेली.
हां.
आमचे बाप दादा आजोबा आजोबा पंजोबा गावगाव वारले, आम्ही थाईक नव्हतो.
हां.
आता आम्ही थाईक झालो. थाईक कसं झालो, आम्हाला आयुष्यामध्ये आता मुलं शिकायला घातलेली आम्ही.
हां.
मुलगं शिकवा, शिकल्याच्या नंतर म्हणले चांगलं होईल, आम्ही शिकवायला घातलं.
हां.
आम्हाला शिक्षण नाही, मी अंगठ्या बहादूरच आहे.
हां. तुम्हाला घरदार आहे का मग?
घर नाही, राहायला घर नाही आहे. शेती आहे थोडी, ती ती बी कोरडवाहू आहे. त्या शेतीमध्ये बी काही पिकत नाही आहे.
तुमचं आधार कार्ड आहे का हो? तुमच्या नावावर?
हो, आम्ही 7 भाऊ 4 बहिणी.
हां.
आई वडिलांना हे भीक मागून जागवायचं. लोक गावात खेळ केला नंदीचा की लोक आम्हाला धान्य ज्वारी भरपूर द्यायचे, त्याच्यावर आम्ही जगलो.
आता आपला देश कोणता आहे माहिती आहे का तुम्हाला?
आ
आपला देश कोणता आहे माहिती आहे का तुम्हाला?
आपला देश म्हणजे मराठवाडा, आपला हा पूर्ण जो भारत आहे सो आपलाच देश आहे.
हां. बर.
आणि पूर्ण आम्ही पूर्ण भारतामध्ये फिरतो.
होय. कुठं कुठे फिरता तुम्ही?
आम्ही पूर्ण देश फिरतो, पूर्ण आंध्रा, कर्नाटक, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, पार आसामपर्यंत जातो आम्ही.
हां. हां. मग तुम्हाला भाषेची अडचण येते का हो तुम्हाला?
आम्ही हिंदी भाषण करतो.
हां.
हां,
नाही नाही, तुम्ही आता आंध्रामध्ये गेला, कर्नाटकमध्ये गेला,
आंध्रामध्ये जर गेलो तर थोडी थोडी आम्हाला नॉर्मल कन्नडी समजते, बोलता येत नाही.
पण तिथले लोक म्हणतात का कन्नडच बोला असं म्हणतात का?
नाही नाही, असे बोलत नाही ते.
हां.
हिंदीचं काही काहीला जे हिंदी कळतं तर ते बोलतात आम्हाला हिंदी.
हां.
काही काहीला जे शिकल्या सवरलेली लोकं आहे ते हिंदी शब्दाचा वापर ऐकून घेतात, थोडी थोडी त्यांना हिंदी समजते.
हां. आंध्र प्रदेशमध्ये, कर्नाटकमध्ये म्हणजे
कर्नाटकमध्ये बी हिंदी कळती आणि आंध्रामध्ये बी हिंदी कळती. आणि कधी कधी ते लोक मराठी जरी कळाली त्यांना, हिंदी जरी कळाली, कधी कधी बोलत नाही आमच्या संग.
ते जबरदस्ती करतात तुमच्यावर?
आ जबरदस्ती कधी करत नाही.
जबरदस्ती करतात का? आमची भाषा बोला हे बस जबरदस्ती करतात का तुम्हाला?
कधी कधी गेले बोलतात ना ते, तुम्ही कन्नडी बोला, तेलुगू बोला, असे बोलतात ते.
हां. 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 मग तुम्हाला येत नाही, आम्हाला येत नाही म्हणल्यावर तुम्हाला ते काय म्हणतात?
ते काय म्हणते, तुम्हाला येत नाही, तुमच्या तुम्ही गावाकडे निघून जा.
होय.
हो, अशा शब्दाचा वापर करते.
हां. मग हे तुम्हाला बरोबर वाटतं का हे?
कोणचं
म्हणजे कोणीतर आपल्यावरती जबरदस्ती करावं हे बरोबर वाटतं का?
असं आम्ही राहिलो ना, जर पोलीस तिकडचे पोलीस लोक, आम्ही जर असं राहिलो तर राहिल्याच्या नंतर तिकडचे जे पोलीस येतात आमच्यापाशी, तुम्ही इकडे कशाला आल्यात, आम्ही सांगतो त्यांना की आम्ही देवाला आलेलो आहे.
हां. हां. हं.
तिकडं समजा ओडिशामध्ये गेलो, आम्ही म्हणतो जगन्नाथपूरला आलेलो आहे. आंध्रामध्ये गेलो तर आम्ही सांगतो त्यांना आम्ही तिरुपती बालाजीलाच आलेलो आहे. आल्याच्या नंतर ते म्हणते की तुम्हाला बात कळत नाही, तुम्ही इकडे कशाला आल्या, तुमच्या तुम्ही गावाला जा.
मग तुम्ही त्यांना काय बोलता का?
आम्ही त्यांना म्हणतो की बाबा आम्ही देवाला आले, आजच्या दिवस राहणार आणि उद्या सकाळच्या बारी आम्ही जाणार.
पण ते म्हणते राहू नका, बिलकुल राहू नका.
हां, मग ह्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
ह्याबद्दल आमचं एक म्हणणं असं आहे की याच्यासाठीच आमचा बंद होऊ लागलं हे. आम्ही याच्यासाठीच बंद करू लागलो की आपण भटकंती फिरतो, नसलेले लोक शेत निर्माण घेतात की तुमचा महाराष्ट्र सोडून शनी तुमचं इकडे येण्याचं काही कारण.
आता माझा एक प्रश्न आहे तुम्हाला.
हा बोला.
तुम्ही आता महाराष्ट्रात आहे, बरोबर आहे का?
हो.
महाराष्ट्रात जाता तुम्ही, आंध्रामध्ये जाता, कर्नाटकमध्ये जाता, ज्यावेळेस तुम्ही जाता त्यावेळेस भाषा महत्वाची आहे का हो ते?
हां हां. कोणची भाषा काही महत्वाची नाही.
हां,
देश आपला हा भारतभूमी ही आपलीच आहे. याची ही भात आणि तो हिंदी, तो मुसलमान, तो चांभार, तो मार, हा मांग, हा मराठी, याच्यात काहीच विषय नाही. सदा सर्व एक आहे जात मानवाची. प्रत्येकाच्या रक्तात बदल नाही. पण हे लोकांचा काहीतरी पेह निर्माण करणं, काहीतरी भेष निर्माण करणं, जातीवाद करणं हे चुकीचे विषय आपल्या देशाची.
बरोबर.
की हिंदीच बोलावं लागेल, मराठी शब्दाचा वापर करावा लागेल, हा चुकीचा विषय पूर्णपणे.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे एका माणसाशी संपर्क साधण्यासाठी आपल्याला कुठल्या भाषेची गरज नाही.
काही गरज नाही.
आपली जी भाषा आहे आपण त्या बोलीभाषेमध्ये आपण बोलू शकतो.
तुम्हाला एक सांगतो, जर माणूस रॉंग असन किंवा चुकीचं वागत असन, एखादा चोऱ्या करीत असन, एखादा मगलर खून करीत असन, एखादी किंवा काही करीत असन, तर त्याची तुम्ही पूछ तपास करू शकतात की तू तुझ्या हा गुन्ह्यामध्ये आहे, तू असा चोर आहे. चोर धरल्याच्या नंतर तो चोरच ठरतो. पण याच्यामध्ये काय आहे, पतिव्रताची हाल आणि पेढे खाती छिन्नाल अशी गोष्ट आहे. जो ज्याने काहीच केलं नाही तो फाशी जातो आणि जो खून करतो ते निर्दोष ठरतो. असा हा कलियुगाचा प्रभाव आहे. असा हा कलियुगाचा प्रभाव चालू आहे.
बरं, आता मला हे सांगा, तुम्ही हा नंदी घेऊन आहे ना वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या राज्यात, वेगवेगळ्या प्रदेशात तुम्ही फिरता, म्हणजे जे भाषा, वर्ण, भेदभाव वेगवेगळ्या, तिथला अनुभव काय हो तुमचा?
हां, तिकडचा अनुभव म्हणजे असा आहे, आम्ही जर गेलो, दुसरा आम्हाला अडचण काही नाही. आम्ही गावात नंदीचा खेळ खेळ करतो, अंगावर पोट्यावर नंदी नाचणे, लोकांना मनोरंजन करणे आणि लोकांना ऊर्जा देण्याचं काम करतो आम्ही. एखादा समजा टेन्शनमध्ये असेल तर त्यांना आम्ही ऊर्जा देण्याची, पॉवर देण्याची काम करतो.
कशा पद्धतीनं?
आम्ही जर एखादा जर आमच्यापाशी आला बेमार माणूस, तर त्याला आम्ही, तो जर आज मारणारा जर असेल तर त्याला आम्ही सांगतो की तुला 22 वर्षाचा आयुष्य आहे, तू 40 वर्ष जगणार, तुझी सुखा जिंदगी गुजारणार.
बर. हां,
या पद्धतीत आम्ही त्यांना ऊर्जा देतो.
त्यांना पटतं का ते?
त्यांना पडतं ना, नंदी म्हणजे हा परंपरी आहे, नंदी म्हणजे महादेवाचा अवतार समजला जातो. नंदीला बघून शनी त्यांचं मनोरंजन आणि ते खुश होतात आणि त्याच्यामध्ये आम्ही त्यांना आशीर्वाद दिल्याच्या नंतर त्यांच्या मनाची समाधानी होती.
बर.
आशीर्वाद कशा पद्धतीने देता तुम्ही?
असे तर असे लोक आमच्या पाया पडत नाही.
हां.
ते नंदीला हळद कुंकू लावल्याच्या नंतर आम्ही त्यांना सांगतो की तुमचं चांगलं होणार आहे, तुम्हाला सुख समृद्धी लाभणार आहे, तुम्हाला गाडी येणार आहे, तुमचा मुलगा खूप शिकणार आहे, डॉक्टर होणार आहे, इंजिनियर होणार आहे, असे आशीर्वाद देतो.
हां.
आणि ते काहीतरी वाणीशुद्ध लोक असतात, त्या शब्दामुळं काही मुलं इंजिनियर होतात, कोणी डॉक्टर होतात, कोणी मास्तर होतात, कोणी धंदा व्यवसाय करतात.
बर.
आमच्यामुळं नाही, ते नंदीचाच आशीर्वाद म्हणायचं.
बर. ही परंपरा कधीपासून चालू होती मला माहिती आहे काय?
माझी वय आता 52 वर्षाची आहे.
हां.
मी 52 हा परंपरा माझी शिवाजी महाराजांच्या कालावधीमधून आहे.
बर.
वासुदेव झाला, वासुदेवाचा उल्लेख संत एकनाथ महाराजांनी केला.
हां.
पिंगळा जोशी झाला आणि गोंधळी समाज झाला, हा शिवाजी महाराजांच्या काळापासून आहे.
बर.
ज्यानंतर शिवाजी महाराज दिल्लीला कैद केले होते, त्या टायमाला कोणी वासुदेव झालं, कोणी पिंगळा झालं, कोणी जोशी झालं, कोणी फकीर बनलं, कोणी नंदीबैलवाला बनला. त्याच्यापासून हा इतिहास लागत गेलेला आहे नंदीबैलवालाचा.
बर बर बर.
गोंधळी समाज, वासुदेव समाज, पिंगळा जोशी.
हां.
पिंगळा जोशी पहाडच्याला भविष्यवाणी करतो.
हां.
हा नंदीबैल गावात सकाळच्या पारी उठल्यानंतर 12 ते 1 वाजूपर्यंत गावात खेळ करणे आणि लोकांचं मनोरंजन करणे.
हां. मग शिवाजी महाराज तुम्हाला कसं काय माहिती हो? शिवाजी महाराज.
माझे दादा परदादा म्हणजे याला 7 पिढीचा कालावधी होऊन गेला.
हां.
माझे दादा त्यांनी शिवाजी महाराजांना पाहिलेलं.
बर.
जेव्हा मला डोंबारी समाजाचा होता, जो त्यांना आवडत होता माणूस, ते माणूस तानाजीच्या सहाय्यानं उचलायची. बलवान, शक्तिवान, वीर, सुरवीर असे ते उचलायची.
हां.
माझे दादा परदाजे हा प्राणपरिगच आमचा ढवळा नंदी बैल आहे.
हां.
याच्यातून काही नंदीवाल्यापैकी तिरमाली नंदीवाले, हेळवी नंदीवाले, हेळवी नंदीवाले ते कुळ सांगतात. कुळ म्हणजे तुमची जे काही पिढी असन प्राणपरी, तुमचे आजोबा, पंजोबा, परदाजोबा, म्हणजे 7 पिढ्याचे मुलांचे नावं सांगतात हेळवी नंदीवाले. ते अलग.
बर.
तिरमाली नंदीवाले ते सारंगी घेऊन वाजवतात. आम्ही ढवळ्या नंदीवाले, मेढंग ढवळ्या नंदीवाले.
कुठले? बर. ह्यात मध्ये फरक काय राहतो?
फरक म्हणजे ते तेलुगू बोलतात, आम्ही मराठी बोलतो.
अच्छा.
आम्हाला दुसरी भाषा नाही, आम्हाला मराठी भाषा.
तेलुगुवाले कुठले?
ते आता इकडे कोल्हापूर भागाला राहतात, ते कोल्हापूर भागाला हेळवी नंदीवाले म्हणतात त्यांना.
बर. आणि आपण मराठीवाले आपण?
खिल्लारी बैल. आपण मराठीवाले म्हणजे ढवळ्या नंदी बैलवाले, ढवळा नंदी, मेढंग ढवळा नंदी.
ढवळ्या. बर. बर. आणि त्यांचा कसला बैल?
त्यांचा खिलारी बैल असतो. हेळवी लोक ते कुळ बांधतात.
बर.
कोर्टात काही शेतीहून भांडणं जर असेल तर ते त्यांच्या म्हणण्यानुसार मिळतात हेळवी लोकांच्या.
हां. बर. बर.
आता मला माझे वडील, माझ्या वडिलाच्या वडिलाचं नाव काय, ते किती भाऊ होते, मला मुलं किती आहे, माझ्या मुलांचं नाव काय आहे, माझ्या रीतीत शेती किती एकर आहे त्यांना, ही शेती कोणाच्या नावची आहे, त्याला हिस्सेदार कोर्टात जे भांडण जे होणार आहे, म्हणजे एखाद्याने दावा दिला की शेती माझी आहे, ती त्यांच्या नियमाने त्यांना वाटूनच द्यावं लागते, कुळ सांगतात ते.
बर. हां. मग आता ही तुम्ही किती दिवस फिरत राहणार असं?
जोपर्यंत माझे हातपाय चालते तोपर्यंत मी माझ्या बापानी माझ्या आजोबांनी जे केलेलं आहे हे मी करणार, त्याला मी तडा देणार नाही.
बर.
पर आता माझे मुलगा करतो का ना करते का की ते शिकल्या सवारले, त्यांना मी शाळेत घातलेले, आता त्यांच्या अनुसार ते करणार का ना करणार, सांभाळायचं का ना सांभाळायचं हे त्यांच्या हातात आहे.
का तुम्हाला का तुमच्या आजोबाचा किंवा वडिलांचा शब्द का पाळावा वाटतो हो तुम्हाला?
असं वाटणारच ना की ज्या वंशाला आलो, माशीच्या पोटाला, माशीच्या पिल्ल्याला त्याला पोहे महिना लागत नाही, ते आपोआपच पोहणार.
हम्म,
आता मी माझ्या वडिलासंग होतो, त्यांनी जे केलं ते मी शिकलो, ते मी करू लागलो.
हम्म.
आता माझ्या मुलाला वयीच्या 5 वर्षापासून माझ्या संगतीला मी ठेवलंच नाही, मी शाळेत टाकलं, त्याला माझ्या जवळच घेतलं नाही मी.
बर. हां. बर.
आता मी काय करतो हे त्याला माहीतच नाही ना,
<laughs> बर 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 बर. अच्छा.
मी कसं जगतो हे त्याला माहीतच नाही, त्याला अनुभव नाही, तर तो करणारच नाही ना.
हां हां. बरोबर बरोबर बरोबर.
जर तो माझ्यासोबत राहिला असता, माझ्या वडिलांनी हे केलं मला हे करावंच लागेल.
हां
एखाद्याचा मुलगा, एखाद्याचे वडील समजा डॉक्टर जर असन आणि तो डॉक्टर चांगले डॉक्टर असन तर तो मुलगा डॉक्टरच बनतो.
हां हां.
त्याची अपेक्षा असन मला फौजदार व्हायचं, मिलिटरीत व्हायचं, मास्तर व्हायचं, ज्याच्या ज्या इच्छानुसार जगतो.
हे जे शिक्षण चालू केलं, हे कोणी केलं चालू माहिती आहे का तुम्हाला?
हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
कोणी? वा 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 वा.
घटनेचे शिल्पकार ते आहे म्हणूनच आम्ही ना, ते जर नसते तर आम्ही कशाला जगलो असतो.
बर बर बर. हा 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 हा.
आम्हाला सुद्धा लोक संडासच्या टरमळ्यामध्ये पाणी द्यायचे, कन्नडी लोक
हा. कशामध्ये?
संडासच्या डबक्यात पाणी द्यायचे की तुम्ही 12 घरचं अन्न खातात म्हणून शिनी.
बापरे.
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते म्हणून शिनी त्यांनी अधिकार मिळवून दिलेला आहे आपल्याला जगण्याचा.
बर बर बर.
ते होते म्हणून शिनी आपण आता आहे, ते नसते तर आपणही नसतो, शेवटी गावाच्या बाहेरच राहिला असतो.
हा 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 हा. होय.
हो, मी बी भटक्यातलाच आहे, मी NT मध्ये मिळतो, मी माझं जीवनच भटकंत आहे.
हा हा. बर. हा
ते नसते तर मी तरी कशी जे जगलो असतो, लोकांनी गावात येऊ दिलं असतं.
हा.
पण बाबांनी प्रत्येकाला अधिकार मिळवून दिला जगण्याचा. माझं शिक्षण काहीच नाही.
तरी पण कसं काय तुम्हाला कळतंय?
आ
तरी पण तुम्हाला बाबासाहेब कसं काय कळाले?
कळतं म्हणजे आम्ही जग फिरतो ना, बाबा बाबा आहे म्हणूनच आपण आहे.
हा हा. कधी कळाले तुम्हाला पहिल्यांदा बाबासाहेब कधी कळाले?
मला पोळीच्या 5 वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराज कळते की त्यांनी सगळ्याला अधिकार मिळवून दिलेला आहे जगण्याचा, माणूस होऊन जगा म्हणून शिनी.
हा हा. बरोबर.
नाही तर जो आपला जेवढा भटकंत समाज आहे, महार, मांग, सुतार, चांभार, लम्हान, वासुदेव, गोंधळी, चित्तरकथी, गारवडी, हा जे समाज आहे भटकांत, 12 बलुतेदार, हा 12 बलुतेदार जे समाज आहे, ह्या समाजाला कोणी जवळ करत नव्हतं, त्यांना फेकून अन्न द्यायचे.
हा.
आम्हाला धर्म करताना सुद्धा असे द्यायची, भाकर करताना सुद्धा असे द्यायची. पण आता बाबासाहेबामुळं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरामुळं आपल्याला सर्वांना जगण्याचा अधिकार मिळालेला आहे.
बुद्ध माहिती आहे का तुम्हाला?
आ हो, गौतम बुद्ध म्हणता सिद्धार्थ आहे ते, सिद्धार्थ आहे, त्यांचं स्थान मध्य बिहारमध्ये आहे, त्यांचं धाम बिहारमध्ये.
बुद्ध कोण हो? बर. हा.
गाढवावरती धुंड काढली, दगड मारले, देव कळत नाही माणसाला.
कोणाला कोणाला मारली दगड?
बुद्धांना लोकांनी छळ केलं येडय म्हणून शिनी, पण ज्यांना देवच नाही समजला तर त्यांना काय कळणार आहे हा देव आहे म्हणून शिनी.
का बरं? बर. हा. बुद्ध काय सांगत होते?
आ आता तेवढा आपल्याला अनुभव नाही.
बुद्ध काय सांगत होते? बर बर बर. आता मला हे सांगा, तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी फिरता, बरोबर आहे का?
हो,
तर तुमचे लोकांबद्दलचे काय अनुभव आहे तो?
लोकांचे अनुभव
म्हणजे आता मी तुम्हाला भेटलो, हा भेटला.
हो, काही चांगले बी भेटतात आम्हाला, काही लोक चांगले बी भेटतात, काही वाईट बी भेटतात, काही आम्हाला खोटं बी करतात.
हा हा हा
पण तेवढं सोडून गाव सोडल्याच्या नंतर आपली काही दादागिरी चालत नसती, ज्याच्या गावचा तो राजा असतो.
हा.
पर लोखुपट रुपयाचा सावकार समजा दुसऱ्या गावात गेला, तो चांगला आहे का वाईट तो गावात माहीत असतो, पर गावात गेल्याच्या नंतर त्याची केवढी किंमत होती. काही काही लोक चांगले, जे जुने लोक आहे ते मानतात, आणि काही काही लोक त्रास बी देतात, पिणारे खाणारे काही.
कसा एखादा चांगला अनुभव सांगा की मला.
हा,
चांगला अनुभव सांगा की एखादा.
आता अनुभव काही सांगायचा, आता जिंदगी आमची भटकंत आहे.
हा
आता आम्ही आमचं आयुष्य आहे तोपर्यंत आम्ही फिरणार.
हा हा.
आमचं आयुष्य संपलं की नंदी बैलवाला, आम्ही नंदीवाला तो दिसणार नाही कुठं. ह्या 10-15 वर्ष या 10 वर्ष या कालावधी तर नंदी कुठं दिसणार नाही,
होय.
दिसणारच नाही कुठं नंदी. भटकंते लोक आहे, हे फिरणार. पर एकच आहे, मुलं आमची शिकावा, मुलांना नोकरी भेटावा, एवढीच आमची इच्छा आहे.
भेटणार भेटणार, तुमच्या मुलांना नोकरी भेटणार, 100% भेटणार.
हा,
ज्यावेळेस शिकतील ना त्यावेळेस ते 100% भेटणार.
एक सांगतो, लोकांच्या दारात उभा राहून शिनी भीक मागणं म्हणजे एक लाचारी जिंदगी आहे.
हा हा
काय लाचारी जिंदगी.
हा.
मग त्याच्यासाठी मुलाला शिकलेल्या मुलाला नोकरी लागावा एवढीच आमची इच्छा आहे भगवंताला, दुसरं काही नाही पाहिजे ना आम्हाला. आम्हाला घर राहायला घर नसलं तरी चालत, आम्हाला आता सध्या राहायला सुद्धा घर नाही, मी झोपडीत राहतो एका.
मग हे तुम्ही गावोगावी भटकता फिरता, मग कुठं राहता हो तुम्ही?
हे काय असंच फुटपाटलाच राहतो आम्ही.
हां.
एखादी कोणी राहा म्हणले तर राहायचं, एखादं कोणी आलं बाबा माझ्या जाग्यात राहू नको, लगेच दुसरीकडे जायचं, दुसरीकडे एखाद्याने दिलं की तिथून जायचं.
हां. हां.
म्हणजे आपली सत्ता नसते ना काही, आपली कुठल्याच गोष्टीमध्ये सत्ता नसते.
हां. बर.
गाव सुटल्याच्या नंतर सत्ताच नाही ना.
हां.
गावचा गावबळी आणि शेजे गावचा गाढवबळी.
तुम्ही मतदान करता का हो?
हा,
मतदान करता का तुम्ही?
मग आमचं मतदान नेहमी असतं.
होय. हां.
आम्ही प्रत्येक सरपंचाचं इलेक्शन असू, आमदारकीचं असू, खासदारकीचं असू, प्रत्येक इलेक्शनला आम्ही घरी जातो.
हां. हां. बर.
हो,
म्हणजे तुम्ही ज्या प्रत्येक मतदान तुम्ही व्यवस्थित मतदान करता?
प्रत्येक मतदानाला आम्ही गावी जाणं म्हणजे जातोच आम्ही. आमचं मतदान आम्ही टळू देत नाही.
हां. का बरं मतदान करता तुम्ही?
आमचं मतदान म्हणजे आता करणं गरजेचं आहे. एखाद्या वक्ताला मतदान जर नाही केलं तर काही काही लोक म्हणतात की तुम्ही या गावचे रहिवासी होणार नाही, तुम्ही मतदान जर नाही केलं, तुम्ही मत जर नाही दिलं तर तुम्हाला मतदानातून काढून टाकत्यान, तुम्ही ह्या गावचे रहिवासी नाही, तुम्हाला कुठली अडचण आली, तुम्हाला अडचण आल्याच्या नंतर गावातल्या लोकांचा सपोर्ट मिळणार नाही.
हां. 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 हां.
तर आम्ही फ्रेश ते असल्यामुळं आम्हाला अडचणी येतातच.
हां.
काही काही लोक मनानेच बदनाम करतात, काही काही लोक नसलेले काहीतरी ऑब्जेक्शन अंगावरती घेतात, विनाकारण ऑब्जेक्शन घेतात.
बर. हां. बर.
एखाद्याने समजा आम्हाला 500 रुपये दिले तर एखादा काय म्हणतो 2000 दिले, एखाद्याने 2000 दिले तर एखादा काय म्हणतो मी 20,000 दिले, असं ऑब्जेक्शन घेतात आमच्यावर काही ना काही, का की आम्हाला गावातून बाहेर काढण्यासाठी.
हां. बर. तुम्ही ज्या ठिकाणी राहता तिथं तुम्हाला राहायला अडचण आहे का हो? आता काय त्रास होतो का ज्या ठिकाणी तुमचं गाव आहे?
कुठं ज्या ठिकाणी आमचं गाव आहे त्या ठिकाणी आम्हाला काहीच अडचण नाही.
बर. तुम्हाला शिक्षणाविषयी असं कोणी सांगतं का हो काय?
हा,
शिक्षण घ्या तुम्ही, असं फिरू नका, असं कोण सांगतं का तुम्हाला?
आम्हाला फक्त एकच संदेश आहे. आम्हाला जसं कळालं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक सांगितलं, शिक बाळा शिक, काहीतरी शिक, नाही तर जन्मांजन्मी मागशील भीक.
हां. हां.
तर आम्ही एक ठरवलं की आमच्या बाळांना शिकवायचा हा धंदा करू द्यायचा नाही. का की आमच्या जीवनामध्ये आम्ही एक असे घाव पाहिलेले, कोणाचे शिव्या खाणं, कुणी काही बोलणं, कुणी काही सवारणं, यासाठी आम्ही मुलांना शाळेत घातलं.
शेवटी तुम्ही काय सांगाल? तुम्ही जाता जाता तुम्ही शेवटी काय सांगाल तुम्ही?
हा,
शेवटी काय सांगाल म्हटलं तुम्ही?
आम्ही एकच सांगू फक्त मुलांना की मरा पण भीक मागू नका, शिका आणि काहीतरी धंदा, काही जरी नाही झालं तर काही धंदा उद्योग करा, पण भिक्षाला ह्या भिकीमध्ये काही मतलब नाही.